आषाढीवारी विशेष. संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या आरोग्य शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद, 9000 वारकऱ्यांनी घेतला लाभ. पंढरपूर आषाढी वारीनिमित्त संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या मोफत आरोग्य शिबिराला वारकऱ्यांचा मोठा प्रतिसाद मिळाला असून दिनांक 4 जुलै ते 6 जुलै या दरम्यान सलग 3 दिवस चाललेल्या या उपक्रमातून तब्बल 9000हून अधिक वारकऱ्यांनी आरोग्य तपासणीचा लाभ घेतला. संत निरंकारी सत्संग भवन, सांगोला रोड, यमाई तुकाई मंदिर शेजारी, पंढरपूर येथे हे आरोग्य शिबिर भरवण्यात आले होते. या शिबिरात मुंबई येथील तज्ज्ञ डॉक्टरांची टीम वारकऱ्यांच्या सेवेसाठी हजर होती. वारकऱ्यांची मोफत तपासणी करून त्यांना आवश्यक औषधेही पुरवली गेली. या शिबिराचे विधिवत उद्घाटन हुबळी कर्नाटकहून आलेले डॉक्टर पुरुषोत्तम अरोरा तसेच मुंबई क्षेत्र 1चे क्षेत्रीय संचालक ललित दळवीजी, ज्ञानप्रचारक स. व्ही. लवटेजी, सोलापूर क्षेत्रीय क्षेत्रीय प्रभारी इंद्रपाल नागपाल, क्षेत्रीय संचालक बाळासाहेब पवारजी आदी मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडले. हे शिबिर सोलापूर झोनचे झोनल प्रभारी इंद्रपाल सिंह नागपालजी यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आणि सोलापूर क्षेत्र 33चे क्षेत्रीय संचालक बाळासाहेब पवारजी व सर्व सेवादल यांच्या सहकार्याने यशस्वीरित्या पार पडले. विशेष म्हणजे वारकऱ्यांच्या आरोग्याची काळजी घेतानाच त्यांच्यासाठी आध्यात्मिक वातावरणात सत्संगाचे पर्वणीही प्रत्येक तासाला उपलब्ध करून देण्यात आली होती. यामध्ये मुंबईचे सर्व गायक, गीतकार, वादक उपस्थित होते. सत्संग समाप्तीनंतर ब्रह्मज्ञान देण्याची म्हणजे खऱ्या विठ्ठलाची ओळख करून देण्याचाही व्यवस्था करून देण्यात आली होती. यामध्ये तब्बल 1500हून अधिक वारकऱ्यांनी ब्रह्मज्ञानाचा लाभ घेतला. त्याचप्रमाणे निरंकारी मिशनकडून प्रकाशनाचा स्टॉल देखील लावण्यात आला होता. वेगवेगळ्या प्रकारची जीवनामध्ये परिवर्तन करणारी पुस्तके या स्टॉलमध्ये उपलब्ध होती. अगदी अल्प दरामध्ये या पुस्तकांची विक्री करण्यात आली. संत निरंकारी मिशनचा संदेश मानवसेवा हीच खरी ईश्वर सेवा या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून प्रत्यक्ष कृतीत उतरवण्यात आला. वारकरी बांधवांनी या उपक्रमाचे कौतुक करत यासाठी आभार व्यक्त केले. सर्व कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी पंढरपूरचे मुखी गीताताई घोडकेजी, तुकाराम कोळीजी, सौदागर शिखरेजी यांनी अथक परिश्रम घेतले.